समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या दोघा सराईतांना पोलिसांनी जेरबंद केले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने विटा शहरातील पारे नाका परिसरात ही कारवाई केली आहे. वैभव बाळासाहेब वाघमोडे वय तेवीस, राहणार बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली व गणराज वसंत गायकवाड वय एकवीस, राहणार वाठार कोडोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा अशी दोघा संशयित गुन्हेगारांची नावे असून त्यांच्याकडून दोन पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असा पासष्ट हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी जिल्ह्यातील बेकायदा पिस्तूल बाळगणाऱ्यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सूचित केले होते. त्या अनुषंगाने पोलिसांना विटा शहरातील पारेनाका येथे दोघेजण पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Suryakant Salunkhe, Sanjay Patil, Hanumant Lohar, police शिपाई सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, प्रमोद साखरपे व कॅप्टन गुंडवाडे आदींनी परिसरात सापळा लावून संशया संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. त्यांची पंचायत समक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे कमरेला अडकवलेली दोन पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असे मिळून आले. दोघे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर तासगाव आणि सातारा पोलीस ठाण्यात बेकायदेशीर बा- पिस्तूल बाळगण्याचा गुन्हा दाखल आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.